मंडळी नमस्कार. येत्या चार जूनला लोकसभेचा निकाल लागेल. सगळ्यांनाच निकालाची उत्सुकता आहे. विशेषतः महाराष्ट्रातल्या निकालाबद्दलचे अनुमान आता मोठ्या प्रमाणात लावले जात आहेत. तसंच महाराष्ट्रात कोणता पक्ष चांगली कामगिरी करतोय, कोणाचे किती उमेदवार जिंकून येत आहेत, या सगळ्या गोष्टी देखील महत्त्वाच्या ठरणार आहेत. एकूणच पाच टप्प्यात महाराष्ट्रात मतदान झालं. देशात उत्तर प्रदेश नंतर सर्वाधिक लोकसभेच्या जागा असणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. त्यामुळे इथला निकाल महत्त्वाचा असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण shivsena विरुद्ध shivsena अर्थात शिंदेसेना विरुद्ध ठाकरेंची सेना महाराष्ट्रात तेरा जागांवर एकमेकांच्या विरोधात लढली. यात कोण बाजी मारेल, विश्लेषकांचे काय अंदाज आहेत, याबद्दल आपण पाहणार आहोत, बोलणार आहोत. नमस्कार, मी राज दळेकर आणि तुम्ही पाहताय news tapu. मंडळी, shivsena फुटीनंतर eknath shinde shivsena पक्ष घेऊन भाजपसोबत गेले. उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्येच राहणं पसंत केलं. अर्थातच त्यांना आपल्या पक्षाची बांधणी देखील करावी लागली. एक वेगळं चिन्ह घेऊन त्यांनी लोकसभा लढवल्या. त्यामुळे हा सगळा संघर्ष आणि khari shivsena कोणाची हे दाखवायचे असेल तर eknath shinde आणि Uddhav Thackeray या दोहोंनाही या लोकसभा महत्वाच्या आहेत. मुंबईतल्या तीन तर ठाणे आणि कल्याणच्या जागेवर ठाकरेंचे उमेदवार होते. तसंच मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या ठिकाणीही shivsena विरुद्ध shivsena असा सामना झाला. या व्हिडिओच्या सुरुवातीला आपण पाहूयात hingoli loksabha मतदारसंघाबद्दल. मंडळी, इथं shivsena शिंदे गटाचे बाबूराव कदम विरुद्ध ठाकरे यांच्या सेनेचे नागेश आष्टीकर असा सामना झाला. विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापत बाबूराव कदम यांना इथून शिंदेच्या सेनेनं तिकीट दिलं. तर नागेश आष्टीकर हे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ते आमदारही होते, त्यामुळे त्यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. तसंच हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्यानं त्यांची असणारी ताकद ही बाबूराव कदम यांच्या पाठीमागे असणार आहे. मात्र त्यांच्या पत्नी राजश्री पाटील या यवतमाळ इथून शिंदे गटाच्या उमेदवार असल्यानं हेमंत पाटील यांनी तिकडे जास्त लक्ष दिल्याचं बोललं जात आहे. shivsena फुटीमुळे ठाकरेंना हिंगोलीमध्ये सहानुभूती होती, त्यामुळे नागेश आष्टीकर हे इथून जिंकून येतील असं बोललं जातंय. मंडळी, यानंतर यवतमाळ लोकसभा मतदारसंघ, जिथं शिंदे गटाच्या उमेदवार राजश्री पाटील विरुद्ध ठाकरेंचे उमेदवार संजय देशमुख असा सामना झाला. अर्थात विद्यमान खासदार भावना गवळी यांचं इथलं तिकीट कापल्यामुळं त्या नाराज होत्या. त्याचाच फटका राजश्री पाटील यांना बसणार असल्याचं बोललं जातंय. संजय देशमुख यांच्या मागे ठाकरेंची सहानुभूती होती, तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाची ताकद होती. मात्र महायुतीचीही या मतदारसंघात मोठी ताकद असल्याचं बोललं जातंय. तरी ठाकरेंच्या सेनेचे संजय देशमुख हे इथून विजयी होतील असे अंदाज आता राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त होत आहेत. मंडळी, यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे nashik loksabha. शिंदेच्या सेनेचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज असा इथला सामना झाला. हेमंत गोडसे यांना भाजपचा विरोध होता. तसंच महायुतीचे उमेदवार म्हणून छगन भुजबळ यांना उमेदवारी दिली जाणार होती. अर्थात त्यांच्या उमेदवारीला उशिरा होत असल्यानं त्यांनी माघार घेतली. त्यामुळे महायुतीमध्ये इथं समन्वय नसल्याचं बोललं जातंय. तसंच अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराजांना भाजपचा छुपा पाठिंबा होता असंही आता समोर येतंय. त्यामुळे महायुतीतल्या मतांची विभागणी झाली. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेचे राजाभाऊ वाजे इथून जिंकून येतील असं आता बोललं जातंय.
मंडळी, यानंतर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेचे धैर्यशील माने विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे सत्यजित पाटील सरुडकर आणि शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी असा सामना झाला. धैर्यशील माने यांच्या विरोधात असणारी नाराजी, भाजपनं मानेंना केलेला विरोध, त्यामुळे माने यांची बाजू इथं कमकुवत दिसून येते. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेचे सत्यजित पाटील हे जिंकून येतील असं बोललं जातंय. मात्र राजू शेट्टी यांना देखील वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा होता. असं असलं तरी सत्यजित पाटलांबद्दलचा कल आता राजकीय तज्ज्ञांकडून सांगण्यात येतोय. मंडळी, यानंतर शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेचे सदाशिव लोखंडे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे भाऊसाहेब वाघचौरे असा सामना झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते या देखील या मैदानात होत्या. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांना याचा फटका बसणार आहे. मात्र असं असलं तरी सदाशिव लोखंडे यांच्याबद्दलची नाराजी याचा फटका हा लोखंडेंना बसणार असून भाऊसाहेब वाघचौरे जिंकून येतील असं आता बोललं जातंय. मंडळी, यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिंदेच्या सेनेचे संदीपान भुमरे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे chandrakant khaire असा सामना झाला. एमआयएमचे उमेदवार आणि विद्यमान खासदार इम्तियाज जलील हे देखील या मैदानात होते. त्यामुळे दोन्ही सेनेंना तसंच एमआयएमची अशी तिरंगी लढत इथं होणार आहे. किंवा तसंच वंचितनंही इथं उमेदवार दिल्यानं दलित आणि वंचितांचं मतदान हे त्यांच्या उमेदवाराला गेल्याचं बोललं जातंय. shivsena विरुद्ध शिवसेनेच्या सामन्यात हिंदू मतांमध्ये इथून विभागणी झाली असून एक गठ्ठा मुस्लिम मतं ही जलील यांच्या पारड्यात गेल्याचं बोललं जातंय. त्यामुळे ठाकरेंच्या सेनेचे chandrakant khaire विजय होतील असं बोललं जातंय. कारण हा मतदारसंघ सुरुवातीला भाजपला हवा होता, त्यामुळे भाजपनं इथं भुमरे यांचं काम पाहिजे तितक्या पद्धतीनं आणि ताकदीनं केलं नसल्याचं बोललं जातंय. उलट chandrakant khaire यांच्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जोरदार प्रचार केला होता. यानंतरचा मतदारसंघ म्हणजे बुलढाणा लोकसभा. इथं शिंदेच्या सेनेचे उमेदवार विद्यमान खासदार प्रतापराव जाधव विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे नरेंद्र खेडकर हे उमेदवार होते, तर अपक्ष उमेदवार म्हणून रविकांत तुपकर देखील या मैदानात होते. त्यामुळे इथं तिरंगी लढत झाली. प्रतापराव जाधव हे दहा वर्षांपासून खासदार खासदार असल्यानं त्यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजी होती. तसंच shivsena फुटीनंतर त्यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेसोबत जाणं पसंत केल्यामुळं स्थानिक शिवसैनिकांची देखील त्यांच्या विरोधात नाराजी होती. मात्र रविकांत तुपकर यांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या मतांमध्ये विभागणी झाल्यानं या ठिकाणचा सामना हा काटेकी टक्कर असून रविकांत तुपकर किंवा नरेंद्र खेडकर या दोघांपैकी कोणीही जिंकून येऊ शकतं असं आता बोललं जातंय. मंडळी, यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मावळ. शिंदे सेनेचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे संजोग वाघेरे असा सामना झाला. यात mahayuti म्हणून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं आपलं काम न केल्याची तक्रार बारणे यांनी नुकतीच केली. त्यामुळे वाघेरे हे निवडून येऊ शकतात असं आता बोललं जातंय. यानंतर आपण मुंबई परिसरात असलेल्या जागांचा आढावा घेणार आहोत. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये ठाकरेंच्या सेनेचे अमोल कीर्तीकर विरुद्ध शिंदेच्या सेनेचे ravindra waykar असा सामना झाला. अर्थात हा मतदारसंघ कीर्तीकरांचा असल्यामुळे ते इथून निवडून येतील असं आता बोललं जातंय. ravindra waykar यांनी लोकसभेच्या तोंडावर शिंदे सेनेत प्रवेश केल्यानं त्यांच्याबद्दल मतदारसंघात नाराजी होती. यानंतरचा मतदारसंघ मुंबईतलाच म्हणजे shivsena विरुद्ध shivsena असा सामना झालेला, तो म्हणजे मुंबई दक्षिण मध्य लोकसभा.
शिंदेच्या सेनेचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे अनिल देसाई असा सामना झाला. या मतदारसंघात काँग्रेसची देखील चांगली ताकद आहे. वर्षा गायकवाड यांचा विधानसभेचा मतदारसंघ याच मतदारसंघात येतो. त्यामुळे काँग्रेसची ताकद, उद्धव ठाकरेंची असणारी सहानुभूती तसंच मुस्लिम आणि दलितांचं मतदान हे ते निर्णायक असून अनिल देसाई आणि राहुल शेवाळे या दोघांसाठीही इथली लढाई अगदी काटेकी टक्कर असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र शेवाळे हे निवडून येतील असा अंदाज आता अभ्यासक मांडतायत. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ म्हणजे मुंबई दक्षिण लोकसभा. या मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे विद्यमान खासदार arvind sawant हे उमेदवार आहेत, तर शिंदेच्या सेनेच्या yamni jadhav या सावंत यांच्या विरोधात उभ्या होत्या. दोन टर्म पासून सावंत इथून खासदार असल्यानं मतदारसंघात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. सावंत यांच्या विरोधात उमेदवार कोण द्यावा असा पेच शिंदेच्या निर्माण झाला होता. मात्र शेवटी yamni jadhav यांना उमेदवार करण्यात आलं. yamni jadhav यांचे पती यशवंत जाधव आणि yamni jadhav यांची ईडीनं चौकशी केली होती, त्यामुळे त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप होते. मात्र या मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचं चांगलं वर्चस्व आहे. स्वतः aditya thackery यांचा विधानसभेचा मतदारसंघही या लोकसभेमध्ये येतो, त्यामुळे ठाकरेंचे उमेदवार arvind sawant हे जिंकून येतील असं आता बोललं जातं. मंडळी, यानंतरचा मतदारसंघ जिथं shivsena विरुद्ध shivsena असा सामना होतोय तो म्हणजे कल्याण लोकसभा. मुख्यमंत्र्यांचे पुत्र डॉक्टर shrikant shinde विरुद्ध ठाकरेंच्या सेनेच्या वैशाली दरेकर या इथं उभ्या होत्या. eknath shinde यांनी या मतदारसंघात चांगली ताकद लावल्याचं बोललं जातंय. तसंच भाजपनंही दोन आमदार असल्यानं या कारणामुळे महायुतीमध्ये भाजपनंही shrikant shinde यांच्यासाठी मोठी ताकद लावल्याचं बोललं जातंय. तसंच वैशाली दरेकर या मतदारसंघात नवख्या आहेत. shrikant shinde यांना टक्कर देऊ शकेल असा उमेदवार ठाकरेंनी दिला नाही अशाही चर्चा होत्या. मात्र मतदानानंतर एकूणच डॉक्टर shrikant shinde यांच्यासाठी हे पारडं जड असल्याचं बोललं जातंय. मंडळी, यानंतरचा लोकसभा मतदारसंघ म्हणजे thane loksabha. शिंदेच्या सेनेचे naresh mhaske विरुद्ध ठाकरेंच्या सेनेचे विद्यमान खासदार rajan vichare असा इथला सामना झाला. खरं म्हणजे ठाण्यामध्ये ठाकरेंच्या सेनेचा एकही आमदार नाही, उलट महायुतीचे पाच आमदार आहेत. मात्र naresh mhaske हे उमेदवार म्हणून rajan vichare यांच्यासमोर अतिशय दुबळे असल्याचा अंदाज राजकीय तज्ज्ञांनी व्यक्त केला. गेल्या दहा वर्षांपासून विचारे यांचा मतदारसंघातला संपर्क तसंच ठाकरे यांच्याबद्दल असणारी सहानुभूती या गोष्टी पाहता rajan vichare यांचं छुपं राजकारण, त्यामुळे rajan vichare इथून विजयी होतील असे अंदाज आता अभ्यासकांकडून मांडले जात आहेत. खरं म्हणजे हा मतदारसंघ म्हणजे eknath shinde यांच्यासाठी देखील प्रतिष्ठेचा, कारण त्यांचा हा बालेकिल्ला. त्यामुळे naresh mhaske यांचा पराभव झाल्यास eknath shinde यांचा तो पराभव मानला जाईल. तसंच rajan vichare पराभूत झाल्यास त्यांच्या राजकीय भवितव्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असंही आता बोललं जातंय. तर मंडळी, या अशा एकूण तेरा जागा होत्या जिथं ठाकरेंची सेना विरुद्ध शिंदेची सेना अर्थात shivsena विरुद्ध shivsena असा सामना झाला. यात कोणती सेना बाजी मारेल असं आपल्याला वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.